गंगापूर गावात गणपतराव नावाचे एक सज्जन गृहस्थ राहत होते. त्यांना दोन मुले व एक मुलगी होती. गणपतराव खूप कष्टाळू होते. त्यांनी शेतजमीन घेऊन ठेवली होती. दोन्ही मुलांची लग्न लावून दिली. मुलीलाही चांगलं स्थळ बघून तिचंही लग्न करून दिलं. अचानक छोट्याशा आजारानं निमित्त होऊन त्यांचं निधन झालं. सारे नातेवाईक जमले. अंत्यविधीची तयारी सुरू झाली. अंतिम यात्रा अर्ध्या रस्त्यात पोचली. तोच एक व्यक्ती लांबूनच ओरडत येताना पाहून सर्वजण तेथे थांबतात. त्यांना वाटते की याला गणपतरावांचे अंतिम दर्शन घ्यायचे आहे. तो व्यक्ती जवळ आला आणि त्यानं गणपतरावांचे दर्शन घेतले आणि म्हणाला की गणपतरावांनी माझ्याकडून दहा लाख रुपये कर्ज घेतलं होतं. ते माझे पैसे दिल्याशिवाय मी ही अंत्ययात्रा पुढे जाऊ देणार नाही. गणपतरावांची दोन्ही मुले पुढे आली आणि म्हणाली, बाबांनी दहा लाखाचं कर्ज घेतल्याचं आम्हाला कधी सांगितलं नाही. आम्ही नाही देणार तुम्हाला पैसे. गणपतरावांच्या भावांनीही कर्ज फेडण्यास नकार दिला. गावकरी, नातेवाईक हळूहळू तेथून काही ना काही कारणानं निघून जाऊ लागले. कोणी जबाबदारी घ्यायला किंवा कर्ज फेडण्याची हमी देण्यास देखील तयार नव्हतं. बराच वेळ झाला होता. ही बातमी हळूहळू घरातील सर्व महिलांनाही समजली. एकच कुजबूज सुरू झाली. तेवढ्यात गणपतरावांची मुलगी बाहेर आली आणि धावत धावत त्या अंत्ययात्रेजवळ पोहोचली. हातातले पुडके त्या व्यक्तीच्या हातात देते व त्यांचे पाय पकडते आणि म्हणते, काका, हे घ्या माझे दागिने, मंगळसूत्र, पाटल्या, बांगड्या, हे विकून जे पैसे येतील ते वळते करून घ्या. राहिलेल्या कर्जाची रक्कम लवकरच मी परत करीन. मी तुम्हाला सर्वांसमोर शब्द देते, पण माझ्या बाबांची प्रेतयात्रा अडवू नका. हा सारा प्रकार सगळे निमूटपणे बघत होते. कुणी काही बोललं नाही. सारं वातावरण गंभीर झालं होतं. आता तो व्यक्ती काय म्हणतो, मान्य करतो की नाही याकडे सर्वांचं लक्ष होतं. आता तो व्यक्ती त्या मुलीला म्हणतो, पोरी, धन्य आहेस तू. गणपतरावांच्या भाग्याचा मला हेवा वाटतो. बापाचं कर्ज आपल्या शिरावर घेऊन तू तुझे दागिने विकायला निघालीस. किती मोठे मन आहे तुझं. आपल्या वडिलांबद्दलचा आदर आणि प्रेम पाहून मी भारावून गेलो. डोळ्यातील अश्रू पुसतच ते म्हणाले, पोरी, तुझा बाप माझा मित्र होता आणि अडचणीला त्यानं मला खूप मदत केली. काबाड कष्ट करून त्यानं दोन्ही मुलांसाठी जमीन घेऊन दिली.
पण बापाच्या डोक्यावरचं कर्ज पाहून ते पुढे आले नाहीत. वाटे हिस्से मागायला मात्र पुढे येतील. पोरी, खरं म्हणजे तुझ्या वडिलांनी माझ्याकडनं कर्ज घेतलं नाही. उलट मलाच तुझ्या वडिलांचे दहा लाख रुपये परत करायचे आहेत. आता ही एवढी मोठी रक्कम कुणाकडे सोडायची हा प्रश्न पडला होता मला. गणपतरावांच्या वारसाला हे पैसे द्यायचे होते. पण ही गोष्ट मी आधीच सांगितली असती तर सगळे वारसदार समोर येऊन उभे राहिले असते. खरा वारस मला सापडलाच नसता. म्हणून मी ही उलटी बाजी खेळलो. मला क्षमा कर. गणपतरावांचा खरा वारस तूच आहेस. उद्या तुझ्या नावावर सारे पैसे जमा करतो, असे म्हणून त्या व्यक्तीनं आपल्या मित्राला भावपूर्ण निरोप दिला. म्हणूनच तर म्हणतात ना, लेक घराचं कोंदण म्हणून दारात हसत चांदणं. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.